नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की बाळा, आजच्या दिवशी तू पुढील 8 मिनिटे हा संदेश ऐकून घेताल तर भाग्यवान ठरशील. तू मला कधीही बाहेर शोधू नकोस, मी तुझ्या समोरच आहे. आजच्या संवादातून तुला प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. तुमच्यासाठी ही वेळ महत्त्वाची ठरणार आहे. पुढच्या काही मिनिटानंतर रहस्यमय पडदा दूर होऊन तुम्हाला स्वामी कृपा होणार आहे आणि स्वामी आशीर्वाद तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करणार आहेत. स्वामी सांगतात की बाळा, कितीही संकटे आले तर घाबरू नकोस, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या मनात विचार चालू असताना तुमच्या समोर हा व्हिडिओ आला आहे. तुमच्यावर गुरुकृपा व्हावी म्हणून तुम्ही प्रतीक्षेत आहात. ती कुठल्याही क्षणी तुमच्यावर होऊ शकते. त्या क्षणापासून तुम्ही फार दूर जाऊ नये. तुम्ही स्वामींना रोज नमस्कार करून भाग्यवंताचं नाव तर घेता, म्हणून भगवंताचे तुमच्या घरात आणि तुमच्या परिवारात वास्तव्य आहे. स्वामींनी आज तुमच्या घरात प्रवेश केला आहे. स्वामी माऊली तुमच्या सोबतीला आहेत. तुमचे घर परिवार स्वतः स्वामी चालवतात हे विसरू नका. भगवंताची कृपा तुमच्यावर झालेली असते तेव्हा तुमच्या घरात पूर्ण सकारात्मकता येते. तुझ्या मनाची एकाग्रता वाढते, उत्साह निर्माण होतो. जीवनात कितीही संकट आली तरीही तुम्हाला स्वामी असल्यामुळे कुठल्याही संकटात घाबरण्याची आणि कोणापुढे झुकण्याची गरज स्वामी पडू देत नाहीत. त्यामुळे सर्व विश्वास स्वामींवर ठेवून कुठल्याही क्षणी तुम्ही स्वामींपासून दूर जाऊ नये ही स्वामींना प्रार्थना करत राहा. स्वामी म्हणतात की जीवनात कोणतीही परिस्थिती आली तरी तुम्हीच म्हणाल सगळं नीट होणार आहे, कारण स्वामी माझ्या सोबत आहेत. तुम्ही भगवंत स्वामींचा बाळ आहे. तुम्हाला त्या बदल्यात हवा असेल तर नक्कीच पुढे स्वामींचे आशीर्वाद मिळवत राहा आणि स्वामींना तुमच्या जीवनाचे तारणहार बनवून टाका. एकदा का तुम्ही स्वामींच्या मार्गात गेलात तर तुमच्या जीवनात आनंद उत्साह भरभरून वाहील. देवपूजा दरम्यान किंवा पूजा झाल्यानंतर कोणीही भिक्षुक मागत करी येईल तुमच्या दारावर, मग ते स्वामीच्या रूपात असतील किंवा इतर देवाच्या रूपात तुमच्या घरी अवतार शक्य होईल. मग तुम्हाला घडेल तेवढं दानधर्म अपार करून टाका, कारण जो कोणी इतरांना ओळखतो त्यांना स्वामी नक्कीच ओळखतात. मग त्यांना तुम्ही रिकामे नाव दिले तर तुम्हाला सुख, शांती, आशीर्वाद भरपूर मिळेल. तुमच्या जीवनात पैशाचा मार्ग स्वामी स्वतः खुला करतील. घरामध्ये प्रामाणिकपणा आणि विश्वास हे सर्व काही तुम्हाला शक्य होईल आणि ते फक्त स्वामी या एकाच आधारावर तुम्हाला पाहायला मिळेल.
स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक करा आणि स्वामी मी तुमचं बाळ आहे असं कुटुंबासह लिहायला तुम्ही घाबरू नका. स्वामी सांगतात, दिवा समईची ज्योत अचानक होते, तेजस्वी भगवंताचा वास असतो तिथे त्या क्षणी घरामध्ये असते, त्याची प्रत्यक्ष उपस्थिती तुम्हाला जाणवून येते. तर कधीही तुम्हाला फळाची प्राप्ती होते. आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल, तेव्हा दुर्लक्ष करू नकास, पुढे वाचत चला. स्वामी तुम्हाला प्रत्येक क्षणामध्ये तुमच्या सोबत दिसून येतील. तुमची श्रद्धा आणि विश्वास हेच तुम्हाला स्वामींपर्यंत पोहोचवत असते आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्या श्रद्धेची पावती तुम्हाला स्वामी देऊन टाकतात. आता स्वामी म्हणतात की तुझं भाग्य आणि कर्म कोणीच घेऊ शकत नाही, ते तुझंच असणार आहे. कुठल्याही नकारात्मक गोष्टी मनावर घेऊ नकोस. स्वामींचा हात डोक्यावर असताना कुठली अडचण येणार नाही हेही विसरू नकोस. झालेल्या गोष्टी मागे सोडून पुढे वाटचाल करायची आहे. तुला आता पुढे एक पाऊल टाकायचे आहे. मी संकेत देत आहे असा हताश होऊ नको. तुझ्या मनाची तयारी कर, शक्य होणार आहे ते सर्व काही कर. स्वभावाने लोकांपर्यंत पोहोचत राहा, लोक तुला नक्कीच ओळखतील आणि तुला पुढील आयुष्यात जाण्यासाठी स्वामी आशीर्वाद आणि लोकांची साथ स्वामींच्या साथीने मिळून जाईल आणि जीवनात तुम्ही हव्या असणाऱ्या सर्व गोष्टी अगदी सहजपणे मिळवू शकाल, कारण स्वामी तुमच्या सोबत आहेत आणि साक्षात परब्रह्म ब्रह्मांड नायक यांचा जर हात तुमच्या पाठीशी आहे तर तुमच्या इतका भाग्यवान कोण असेल. आता स्वामी म्हणतात की बाळा, प्रत्येक सूर्य हा दिसेलच असे नाही. कधी पाऊस असतो, कधी ऊन असतं, कधी वारं असतं. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनातही नेहमी सुखच असेल असं होणार नाही. येणाऱ्या गोष्टी तुम्ही स्वीकारायला शिका. प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान करा असे सांगतात, तुम्हाला नक्कीच आशीर्वाद मिळेल. पुढच्या 5 मिनिटात तुम्हाला चमत्कारी गोष्टी लक्षात येतील. दुःखाचे दिवस संपून सुखाचे क्षण मिळतील. तुमचं मन दुखावणारे बरेच जण असतील, पण मी पाठीशी असताना तू दुःखही विसरशील. चार भिंतीच्या पलीकडेही तुम्हाला माझी सोबत असेल. आयुष्य खूप सुंदर आहे बाळा. त्याच्या प्रत्येक फांदीला सुख आणि दुःखाची अनेक पालवी उमलत असते. वेळ आली की दुःखाची पानगळ होते आणि पुन्हा सुखाची नवीन पालवी फुटते. वृक्षरूपी तुमच्या आयुष्याला नवीन चैतन्याची बहर येते. तुमच्या जीवनात नवीन सुख समृद्धी भरभराटीला लागून येते. घरातला असणे घरपण नसताना फक्त भिंती असतात. मग जेव्हा स्वामी आशीर्वाद तेथे येते तेव्हा तुम्हाला अन्नपूर्णा, लक्ष्मी, सरस्वती, लहान असो किंवा मोठं घर, मग ते तुम्हाला स्वर्ग बनून जातं. जिथे असते स्वामी माऊलीची उपस्थिती तिथे असाल लहान थोरा मोठ्यांचा आदर. स्वामी जीवनात जे सहभागी झाले त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि घरामध्ये शांतता ही तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि स्वामी परिवारात सहभागी असतात तर स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला खूप मिळेल. स्वामी आपल्याला शिकवण देतात आणि सांगतात की कोणत्याही परिस्थितीमध्ये न डगमगता फक्त माझे नामस्मरण कर. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे, तुला कधीही एकटे सोडणार नाही. तुझा जीवनाचा सर्व कारभार मी चालवत आहे. बाळा, सहमत असशील तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजी करू नकोस. तुला आहे त्या परिस्थितीत कसे आनंदी आणि सुखात ठेवायचे हा आशीर्वाद मी खास करून तुला देत आहे, कारण तू त्याचा अधिकारी आणि भाग्यशाली आहेस. बाळा, तुझ्या जीवनात ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकला जाईल तर बघ, स्वामी लीला तुला कधीही संपणार नाहीत. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताना अशक्यही शक्य होणार आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या अंतरात असलेल्या देवाचा शोध घ्याल तेव्हाच खऱ्या अर्थाने तुम्हाला अस्तित्वाची जाणीव होईल आणि भगवंताच्या नेमक्या स्वरूपाचे तुम्हाला दर्शन होईल. केवळ तुमच्याच नाही, भगवंत सर्व जीवात वास करतात. सर्व जीवनामध्ये स्वामींचं अस्तित्व तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त तुमचं मन स्वामीमय करायला तुम्ही पुढे या. तुम्ही केलेली प्रत्येक नित्यसेवा आणि प्रार्थना स्वामी माऊली ऐकत आहेत. जीवनात अनेक अडचणी असतानाही तुम्ही कर्तव्य करायला चुकला नाहीत. आयुष्यात खूप काही आहे अनुभवायला, कधी ऊन आहे तर कधी सावली आहे. दुसऱ्या क्षणाला आज थांबून तर बघ, मिनिटभर हा संदेश ऐकून तर बघ, तुझ्या जीवनात नक्कीच मिनिटा मिनिटामध्ये तुला फरक दिसायला येईल, कारण स्वामींनी तुझ्यासाठी आज दिवस काढला आहे. तुमचं दुःख समजून घेऊन ज्याला धीर देता येतं त्याला परिस्थिती समजते. जो ऐकून चार चौघात जाऊन सांगेल त्याला फक्त तेवढंच छान जमते. तुम्ही काय निवडाल हे तुमच्या हातात असते. शांत राहून निर्णय घेणे कधीही फायद्याचे ठरते. जर तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्हीही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल. स्वामी तुमच्यासोबत तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करत पुढे जीवनात घेऊन जातील. स्वामी तुमचा हात पकडला तरी कधीही सोडणार नाहीत आणि स्वामीसोबत तुमचे जीवन हे स्वामीमय आणि सुंदर होणार आहे. शरण आलो आहोत स्वामी, आता सर्वांची काळजी तूच घे. मनात नेहमी चांगले विचार येऊ दे, चांगले आरोग्य दे, तुझी सेवा अखंड करता येईल असं एक वरदान दे. भगवंता, आमच्यावर तुझं नेहमी लक्ष राहू दे. आमच्या परिवारात तुझ्यासारखे गुण कधीही दूर नको जाऊ. आपण स्वामींना विनंती करण्यात येईल. निरंतर सर्वांच्या आयुष्यात तुमच्या आशीर्वादाचा पाऊस येवो. भय, दुःख, चिंता सगळं दूर होऊन जावो. स्वामीराया, हे घर तुमचेच आहे, मीही तुमचाच. प्रत्येक ठिकाणी राहू दे तुमचा सहवास, तुमच्या आशीर्वादाना होऊ दे सार्थक सर्वांचा जीवन प्रवास.
तुमच्या आयुष्याला एक नवीन ऊर्जा देतील. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना आळा घालून सांभाळून घेतील. स्वामी कोणत्याही रूपात दर्शन देतील. वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहे. पुढच्या काही मिनिटांमध्ये तुमच्या जीवनात न संपणारा आनंद भरभरून टाकतील. तुम्ही स्वामीमय झालात तर सर्व काही शक्य होईल. कधी कधी परिस्थिती आणि वेळ तुमच्या हातात नसते, म्हणून तेव्हा चिंता करू नका. दोन्हीही पुढे नक्कीच बदलणार असते, कारण कुठलीच गोष्ट कायम राहण्यासाठी आलेली नाही. ज्याला पाठिंबा देणारं कुणीच नाही, त्याच्या पाठीशी आई वडिलांचा आधार नाही, त्या लेकरांना भगवंत कधी एकटं सोडणार नाहीत. प्रत्येकाला सगळी दुःख मिळतातच असं नाही. काही चेहरे दुःखातही नेहमी आनंदी वाटतात. मी सोबत आहे मग तू चालत राहा, मी सोबत आहे मग तू चालत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.